नाही, काही नाही. आता मतदान मला काही विचार करायचं काम नव्हतं, मला स्वतःलाच मतदान करायचं होतं, तर माझ्यावर दबाव नव्हता. परंतु ही एक राष्ट्रीय कर्तव्य आहे, ती दरवेळेस आपण पार पाडतो. आणि ह्यावेळेस ते राष्ट्रीय कर्तव्य पार पाडताना आपण आपल्यासाठी मतदान करतो, हा विषय एक वेगळा होता. मला असं वाटतं की फक्त क्षेत्र विस्तृत होतं, परंतु जे धोरण आहे माझं वैयक्तिक, सर्वसामान्य माणसांसाठी काम करणं, मला वाटतं ते एकच आहे. सर्वसामान्य माणसांसाठी काम करणं हे माझं प्रथमपासून धोरण आहे. आणि नाशिक असेल किंवा नाशिकचा हा ग्रामीण भाग असेल, तिथं सर्वत्र विकास व्हावा, लोकांना कामकाजातून, आपल्या कामकाजातून समाधान मिळावं, शासनाच्या ज्या विविध योजना आहेत त्या लोकांपर्यंत पोचाव्यात आणि त्याच्यात पारदर्शकता असावी, असं तो विषय मला वाटतं 4 जून नंतरचा आहे.